अतिशय चुरशीचा सामना AR Sports आणि साई सिद्धी. AR स्पोर्ट्सची पहिला चेंडू हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, एका धावेने अकाउंट ओपन झालेला आहे. सुंदर फलंदाजी, सुंदर गोलंदाजी आणि प्रेक्षकांचा उत्साह जणू काही I P L सारखा. आजपासूनच I P L सुरू झालेली आहे.
हो हो हो,
वाव! आणि या स्पर्धेचा पहिला चौकार
आकाश परदेशी यांच्या फलंदाजातून vetalpada प्रीमियम लीग दोन हजार पंचवीसचा पहिला चौकार.
देख के मौका लगा दिया चौका. वाव! पुढचा चेंडू आणि आता मात्र अतिशय सुंदर गोलंदाजी. चौकार गेल्यानंतर कमबॅक केलेला आहे. एक तेरी एक मेरी आणि अतिशय छान रनिंग बिटवीन the wicket. एक धाव पळून काढण्यात यश. धावसंख्या होते सहा. पुढचा चेंडू पहा. अतिशय हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न. षटक समाप्त. पण गडी बाद झालेला नाहीये, पण चौकार मात्र गेलेला आहे आणि धावसंख्या सात. क्या बात. वैयक्तिक पहिला आणि संघाचा दुसरा षटक. गोलंदाज सार्जन. vetalpada का टार्झन नाम है सार्जन. आणि हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न. एक स्पिन गोलंदाज म्हणून त्यांची ख्याती. साजन, सार्जन के लिए कुछ आसान तो नहीं होने वाला. पुढचा चेंडू सार्जन यांचा आणि डिक्लेअर झोन मध्ये इक्लिअर चॉकलेट प्रमाणे एक धाव मिळते आणि या एका धावेने धावसंख्या होते आठ. पुढच्या चेंडूची पाहूया वाट. सार्जन पुन्हा एकदा सज्ज आणि लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये चेंडू अडवण्यात यश. एकच धाव, तीन धावा वाचवलेल्या आहेत. पुढचा चेंडू सार्जन यांचा आणि एकच धाव. पुन्हा एकदा बॅटची कडा चाटून गेलेला चेंडू. या एका धावेने धावसंख्या होते ती दहा. पुढचा चेंडू पहा आणि आता मात्र चेंडू अडवण्यात यश.
अभिषेक राऊत आणि पुन्हा एकदा डिक्लेअर झोनमध्ये चेंडू. दुसऱ्या षटकाची समाप्ती असल्याचं. पुन्हा एकदा साहिल गुप्ता, दुसरं षटक वैयक्तिक, संघाचं तिसरं षटक, धावसंख्या बारा. तिसऱ्या षटकातील पहिला चेंडू साहिल गुप्ता आणि आता मात्र
पहिला झटका वैभव विल्लारीच्या रूपाने.
thank you DJ.
सुंदर असा क्षेत्ररक्षण,
नक्कीच अंडरआर्ममध्ये मित्रांनो जर चांगलं खेळायचं असेल तर तुम्हाला क्षेत्ररक्षण चांगलं करावं लागेल. गुप्ता यांचा पुढचा चेंडू अभिषेक राऊत. वेताळपाड्याचं भविष्य आमच्या अभिषेक दादा. एकच वादा सीधा साधा, ना कम ना जादा, नेक इरादा अभिषेक दादा. आणि आता मात्र
अतिशय सुंदर असा फटकार,
धावसंख्या होते ती अठरा. उद्याची आपली फायनलची तारीख.
सुंदर अशी फटकारबाजी करताना आकाश परदेशी. नक्कीच
आणि पंच दोन्ही हात समांतर, धाव मिळते अवांतर, वाईट चेंडू.
परत एकदा असा सुंदर असा फटकार आकाश परदेशी यांच्या फटक्यातून अतिशय सुंदर असा फटकार.
पंच या चेंडूवर धावा एकूण दोन.
Amay sport versus Atish warriors या दोन्ही संघांनी आपली तयारी ठेवायची. Amay sport versus Atish warriors.
धावसंख्या होते पंचवीस. खरंच काम पंचवीस होणार का? कारण धावसंख्या पंचवीस झालेली आहे, पण काम पंचवीस करण्यासाठी अजून बरीच गडबड धडपड करावी लागेल.
तर पाहूया आता संदीप वाघ. इंडिया में तो फॉग चलता है, लेकिन vetalpada में वाघ चलता है. वाह,
जाने माने खिलाडी संदीप वाघ पुढील या सामन्याची
पाहूया संदीपजी वाघ, वेताळपाड्याच्या जंगलातील हा गुरगुरणारा वाघ आहे.
संघाची धावसंख्या झालेली आहे
आकाश हा वैयक्तिक अठरा धावांवर खेळतोय, अजून मैदानावर टिकून.
वीस.
आणि आता मात्र एक धाव पळून काढलेली आहे, चोरून काढलेली आहे. धावसंख्या होती ती सव्वीस. मित्रांनो, एक ते शंभर पर्यंतच्या आकड्यामध्ये एकमेव सव्वीस आकडा असा आहे की ज्याला सरळ वाचलं तरी सव्वीस आणि उलट वाचलं तरी सव्वीस. धावसंख्या सव्वीस. पुढचा चेंडू आणि आता मात्र डिक्लेअर झोनमध्ये इक्लिअर चॉकलेट सारखी एक धाव. हार नहीं मानेगा बंदा संदीप वाघ. एक धाव काढण्यात यश. धावसंख्या एकोणतीस. गेल्या वर्षीचा बेस्ट बॉलर संदीप वाघ आज सुद्धा तसंच काम करताना दिसतोय. आणि आता मात्र वाईट चेंडू, खरं तर वेताळपाड्यामध्ये चेंडू टाकायचा प्रयत्न जो चाविंद्रेमध्ये जाऊन पडतोय. पुढचा चेंडू, दोन धावा पळून काढण्यात यश. धावसंख्या होते ती एकतीस, सॉरी बत्तीस. खरं तर आकाशने या लख प्रकाशामध्ये जी काय बॅटिंग केलेली आहे अगदी धडाकेबाज. आणि
चांगली अशी रनिंग.
वॉरियर्सचे प्रथम गोलंदाज योगेश आणि हलकीशी भूल कांडी गोल. नवीन फलंदाज साहिल गुप्ता, एक धाव. साहिल गुप्तानं आपला आणि आपल्या संघाचं अकाउंट ओपन केलेलं आहे नागरिक बँकेमध्ये. धावसंख्या एक बाद एक. मगाशी सचिन दादाची जी इंटरव्ह्यू झाली ती खरंच लक्षात राहिली. संदेश दादाने एका वाक्यात उत्तर सांगितलं की रोशन हाच आमचा टार्गेट असणार आहे. योगेशचा अचूक चेंडू हुकवलेला, फसवलेला, अगदी वेताळपाड्याच्या भाषेत सांगायचं तर गंडवलेला चेंडू. पुढचा चेंडू पुन्हा एकदा, गलतियां करो हजार बार करो लेकिन एक ही गलती बार बार ना करो. पुढचा चेंडू योगेश आणि आता मात्र आनंद घेत आहेत. योगेशची गोलंदाजी एक नंबर. आले शंभर गेले शंभर, पण योगेशची गोलंदाजी एक नंबर. आणि आता मात्र
नक्कीच डिक्लेअर भेटेल. vetalpada प्रीमियम लीग दोन हजार पंचवीस साठी आपल्या इथे खरं तर वेताळपाड्याचे भाग्य आहे की त्यांना आपल्या शैलेश सरांच्या वाणीतनं कॉमेंट्री भेटते.
धन्यवाद सचिन सर, तुमच्या आवाजानं सुद्धा आम्ही जाम मंत्रमुग्ध झालोय. तर पहिल्या षटकात योगेशने फक्त दोन धावा, आता मात्र अठरा चेंडू आणि तेहतीस धावांची गरज अकराच्या सरासरीनं. आणि अंडरआर्म cricket मध्ये आणि या मैदानावर तर एका षटकात अकरा धावा म्हणजेच खूप कठीण. आजच I P एलची मॅच सुद्धा सुरू झालेली आहे मित्रांनो, आठ दिवसाच्या गॅप नंतर.
आणि आता मात्र
षटकार, परंतु फलंदाज पवेलियन.
टाकलेली आहे की AR Sports संघ सध्या पराभवाच्या छायेत थोडासा दिसतोय आणि आता मात्र कोणत्याही पद्धतीची धाव नाहीये. धावसंख्या फक्त दोन, पण जिंकणार कोण? वाईड चेंडू, परंतु आपले आदरणीय अरुणजी राऊत साहेब, खरंच एक कॉल मॅटर सॉल्व म्हणजेच अरुणजी राऊत साहेब. आणि आता मात्र thank you Siddhi warrior संघाला. वाईड चेंडू, थोडीशी राहत की सांस. धावसंख्या होते ती चार. पुन्हा एकदा वाईड चेंडू. खरंच योगेशने जी गोलंदाजी केली आणि त्यानंतर त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून अल्पेश. एक चेंडू शिल्लक. पंचांची नजर खरंच बाज की नजर और हमारे अंपायर की नजर चीते से भी तेज. और यहाँ पर ऑल आउट आणि जबरदस्त. मी आदरणीय अरुणजी राऊत साहेब आपल्याला विनंती करेन की अल्पेश चव्हाणला मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार द्यायचे. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवा जरा. क्या बात, man of the match Alpesh दादाचा उद्याचा स्टेटस हाच असेल हा.
पंच सामना चालू करायचा आहे. त्वरित आतिश वॉरियर्स आपल्याला यापूर्वीच उशीर झालेला आहे, आपल्याला सामने लवकरात लवकर चालू करायचे आहेत. देव माडी.
पहिल्या सामन्यात आकाश परदेशीने तेवीस धावांची खेळी केली.
अरे दादा, कसा वाटतो व्हीपीएल ची पहिल्या दिवसाची पहिली मॅच?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
अमेय स्पोर्ट्सची सलामीची जोडी. आमचे सचिन दादाच स्पॉन्सर आहेत. सचिन दादांनी बराच.